गंधमादन पर्वताचा एक निसर्गरम्य भाग. वनदेवता आणि जलदेवता यांनी आपले सारे वैभव तिथे उधळले होते. वृक्ष पानाफुलांनी बहरले होते. फळांनी लहडले होते. वेलीही फुलल्या होत्या. फुलाफुलातून सुगंध उधळत होता. उंच गेलेले निळेशार आकाश मनाची प्रसन्नता वाढवीत होते. छोटे छोटे निर्झर आकाशाची निळाई आपल्या हृदयी साठवून खळाळत होते. कापराचा चुरा उधळावा तसे हास्य आपल्या तुषारातून उधळत होते. हिरवळीचा गालिचा सगळीकडे पसरला होता. त्यांचा मुलायम स्पर्श पायांना सुखवीत होता. वारा मंद मंद वाहत होता आणि दक्षकन्या सती आपल्या सख्यांबरोबर निसर्गाची ही किमया अतृप्त नजरेने न्याहाळत होती. आपल्या डोळ्यात साठवत होती. तिचे लक्ष समोर गेले आणि ती थबकली. आपल्या सखीला संकेत करीत ती म्हणाली, सखे विजये, ते पाहिलेस का? काय गं? काही आहे का पाहण्यासारखं? का उगाच मघासारखी माझी थट्टा करते आहेस? थट्टा नाही गं. अगं ती ती रोहिणी आणि चंद्र बघ किती गडबडीने निघाले आहेत. रोहिणी तर इतकी नटलेली दिसते आहे की एखाद्या समारंभाला निघाली आहे. जातेस का जरा? जरा विचारून तर ये, कुठे निघाले आहेत ते. विजया निघून गेली. सती पुन्हा सख्यांच्या गरळात गुरफटली. पण तिचे मन मात्र विजयेच्या वार्तेकडे लागले होते. विजया घाईघाईने परतत होती ते पाहून सतीची उत्सुकता ताणली जात होती. तिचे मन अस्वस्थ होत होते. एक अनामिक हुरहुर तिचे मन बैचैन करत होते. असं का व्हावं हे तिलाही समजत नव्हते. वनविहाराच्या आनंदाचे निर्माल्य झाले होते. विजया आली आणि म्हणाली, सखे, अगं ते तुमच्याच घरी निघाले आहेत. आमच्या घरी? हो, म्हणजे प्रजापती दक्ष महाराजांकडे. वा गं वा, खुळीच आहेस की तू. काय झालं गं? मला उगाच खुळी म्हणतेस? खुळी नाही तर काय? आता ते घर काय माझं आहे? माझं घर म्हणजे माझ्या पतीचं घर. एकदा तुझं लग्न झालं म्हणजे कळेल की लग्नानंतर मुलीला सासरचं किती मोल वाटतं ते. अगं सासर, मग ते कसंही असो, जिथं पत्नी ही राणी असते अन माहेरी पाहुणी. म्हणूनच पाहुण्यांना बोलावलेले दिसत नाही बरं का. का गं, काय झालं? रोहिणी कशाला चालली आहे तिकडे? व्याकुळ होऊन सतीने विचारले. तिच्या शब्दातली कातरता विजयाला जाणवली. ती म्हणाली, का हो पाहुण्याबाई, उगीच कशाला चौकशी? पाहुण्यांना बोलवायचं का नाही ते यजमानांनी ठरवायचं असतं म्हटलं. ए, चेष्टा पुरे झाली हं. सांग ना काय झालं ते. माझं मन कसं व्याकुळ होतंय गं. अगं माहेरचं नाव काढलं की तात्यांचा आठव येतो. आईच्या मृदू हातांचा स्पर्श आठवतो आणि तिची साईसारखी दाट माया आठवते.
मन भेटीसाठी ओढ घेतं गं. सांग ना, ते कशाला चालले आहेत तिकडे? तुझ्या वडिलांनी एक मोठा यज्ञ करायचं ठरवलं आहे. तिकडे निघाले आहेत ते. अनेक ऋषीमुनी, देवदेवता येणार आहेत म्हणे. सती, तुमच्या घरचा यज्ञ आणि तुम्हाला कसं बोलावलं नाही? विजयच्या बोलाने सतीचं हृदय करवतीने कापावे तसे झाले. तिचा चेहरा बदलला. निरभ्र आकाश एकदम ढगांनी व्यापून गेले. तिला समजेनासे झाले की आम्हाला बोलावणे का नाही? तात विसरले असतील का? छे, असं कसं होईल? लाडक्या लेकीला ते कसे विसरतील? मग निमंत्रण का नाही? विचारांचा भोंगा तिचं मन पोखरू लागला आणि त्याच स्थितीत ती कैलासावर आली. कैलासावर शंकराची सभा जमली होती. गणांच्या मध्यभागी शंकर शोभून दिसत होते. तारकांच्या समूहात पौर्णिमेचा चंद्र शोभावा तसे सती त्या सभेत आली. शंकरांना वंदन करून समोर उभी राहिली. चेहरा विस्मय, शंका कुशंकाच्या जाळ्याने व्यापला होता. सती अवचित तिथे आलेली पाहून शंकरालाही आश्चर्य वाटलं. सती तू? आणि सभेत अशी अवचित कशी आलीस? नाथ, आता एक वार्ता कानी आली म्हणून. एवढी महत्त्वाची वार्ता आहे? आणि तुझा चेहराही बदलला आहे. सांग, काय वार्ता आणली आहेस? माझ्या वडिलांकडे मोठा यज्ञ होणार आहे असं ऐकलं. आमच्याही कानी आलं आहे ते. मग आपण जायचं नाही यज्ञाला? ऋषीमुनी, देवदेवता सारे जमले आहेत असं ऐकलं. आपल्या इष्टमित्रांकडे जाण्याने प्रेमवृद्धी होते. नाथ, मला वाटतं आपण यज्ञाला जावं. सती मोठ्या उत्सुकतेने, अपेक्षेने भरभर बोलून गेली. शंकर तिच्याकडे पाहतच राहिले होते. मग ते तिला शांतपणे म्हणाले, सती, इष्टमित्रांच्याकडे, आप्तस्वकीयांच्याकडे गेल्याने प्रेमवृद्धी होते हे तुझं म्हणणं अगदी खरं आहे. पण मुळात प्रेम असेल तर? म्हणजे? आपल्याविषयी दक्ष प्रजापतींना प्रेम नाही? असतं तर आपल्याला यज्ञाचं निमंत्रण नसतं का आलं? तू तर त्यांची लाडकी मुलगी, मी त्यांचा जावई. प्रिय न बोलावता कोणाकडेही जाऊ नये.